आज मस्त लुसलुशीत आणि मऊ अशी परू Puranpoli बनवली. उद्या होळी आहे ना, तर होळीच्या निमित्ताने आज Puranpoli आणि आम कटाची आमटी बनवून Recipe अपलोड करेल असं ठरवलं आणि Puranpoli बनवली. खूप छान Puranpoli तयार झाली आणि खूप पटकनही झाली. अगदी आपण प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी घेतल्या ना तर खूप सुंदर पोळी Puranpoli तयार होऊ शकते. कशी बनवायची ते मी तुम्हाला अगदी मापामध्ये सगळ्या गोष्टी घे कशा घ्यायच्या ते सांगते. काय करायचं, दोन वाट्या हरभऱ्याची डाळ मी इथे घेतली. दोन वाट्या हरभऱ्याच्या डाळीला आपल्याला सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तिप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला, कारण की ते शिजताना मग पाणी कमी पडलं आणि मग जळलं वगैरे असं नको व्हायला. त्यामुळे मी कुकरमध्ये लावून घेते आहे. चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि झाकण लावून याला चा पाच तरी शिट्ट्या करून घ्यायच्या. आता त्या शिट्ट्या होईपर्यंत इथे मी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी मैदा घेतला आहे. नंतर चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये जसं आपण कणिक मळतो ना तसं मीठ घातलेलं आहे, ह अर्धा चमचा हळद घातली. हळदीने काय होतं, छान पिवळसरपणा येतो. आता काही जणं घालतात, काही जणं नाही घालत. जर नसेल आवडत तर तुम्ही हळद नका घालू. आता दोन चमचे ह्याच्यामध्ये आतमध्येच आपण तेल घालून घ्यायचं, म्हणजे एकदम मऊसर असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. घट्ट कणिक बिलकुलही मळायची नाही आणि एकदम पातळही मळायची नाही, पण मऊ लुसलुशीत अशी कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि कणिक अशी मळून घ्यायची. वेळ लागत नाही, पटकन कणिक मळून तयार होते. साधारण दोन ते तीन जणांच्या पोळ्या ह्याच्यामध्ये तयार होऊ शकतात. व्यवस्थित मळून झाल्यानंतर मग ही कणिक जी आहे ती झाकून ठेवायची. तोपर्यंत आपल्या इथे शिट्ट्या झाल्या असतील. त्या शिट्ट्या झाल्यानंतर चाळणीमध्ये ही डाळ काढून घ्यायची, म्हणजे गाळून घ्यायची चाळणीमध्ये, कारण की त्याचं पाणी जे आहे ते वेगळं काढायचं आपल्याला आणि डाळ वेगळी घ्यायची आहे. आता हे जे खाली येणारं पाणी आहे या पाण्यामध्ये आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. आता ही जी डाळ शिजलेली आहे ती आपण एका पॅनमध्ये घेऊयात आणि ते त्याला आपण साखर आणि गूळ टाकून शिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ आपण पॅनमध्ये काढून घेऊयात. आता गूळ आणि साखरेचं प्रमाण कसं करायचं, ज्या वाटीने मी डाळ आणि पाणी मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने मी दीड वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घातलेली आहे. काही जणं पूर्ण गुळाचंच पुरण बनवतात, काही जणं पूर्ण साखरेचं बनवतात, तर काही जणं दोन्ही गोष्टी घालून बनवतात. तुम्ही जर का असं गूळ आणि साखर घालून दोन्ही कणं बनवलं ना तर एकदम मऊ अशी पोळी तयार होईल. त्यामुळे दीड वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घालून घेतलेली मी इथे. आता साधारण पंधरा मिनटं तरी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे हटून घ्यायचे आपल्याला, म्हणजे जे पुरण आहे ते आपल्याला घट्ट झालं पाहिजे. पुरण एकदम पातळ झालं तर ते आपल्या पो पोळीतून बाहेर येईल. त्यामुळे हे बघा आता हे घट्ट होत चाललेलं आहे. कॉन्स्टंट हलवावं लागतं, नाहीतर खालून लागतं. त्यामुळे एक पंधरा मिनिटं तरी हलवावं लागतं. आता जसं जर का असा उभा आपला उलटनं जर का उभं राहिलं तर समजून घ्यायचं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता पुरण गार करत ठेवले तोपर्यंत आपण कटाची आमटी बनवून घेऊयात. इथे कांदे आणि लसूण घेतलेला आहे मी, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खोबरं ओलं खोबरं असल्यामुळे मी भाजून घेणार नाही आहे, फक्त कांदा आणि लसूणच भाजून घेणार आहे.
तर क-, कांदा आणि लसूण व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलरवरती छान भाजून घ्यायचे. खोबरं नाही मी इथे भाजून घेणार, कारण की ते आपण, अ, ओलं खोबरं मी घेतलेलं आहे ना, तर ओलं खोबरं भाजून काहीच फायदा नाही, त्यामुळे मी, अ, भाजणार नाही. जर का तुम्ही कोरडं खोबरं घेतलं तर तुम्हाला इथे खोबरंसुद्धा भाजून घ्यावं लागेल. आता हे खोबरं, कांदा, नंतर, अ, लसूण आणि कोथिंबीर सगळं एकत्रित मिक्सरमधून त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर हे खोबरं घालून घेते आणि साधारण मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, हे एक एका नारळाचं अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालून घ्यायची. शक्यतो पाणी न घालता आपण वाटण, अ, वाटून घ्यायचं. नाहीच वाटलं गेलं तर साधारण एक दोन चमचे फक्त पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. अशा प्रकारे हे वाटण तयार झालेलं आहे. आता, अ, तेल घ्यायचं, तेलामध्ये मोहरी घालायची. आता तरी जी येते ना कटाच्या आमटीला, ते भरपूर तेल घातलं ना की मग येते, पण मी जास्त तेल घेतलेलं नाही आहे, कारण की भरपूर तेल घालून नुसती तरी घेऊ आणून काही उपयोगाची नाही, म्हणून मी जास्त तेल घेतलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि लाल तिखट घालून घेतलं आणि कढीपत्ता घालून घेतला आणि आपलं जे वाटण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता ह्याला माझी फार तरी अशी म्हणजे तेलाचा तवंग येणार नाही, कारण की आमच्या घरी फार तेल खात नाहीत. पण तुम्हाला जर अगदी तेलाची म्हणजे असं मिसळीसारखी तरी हवी असेल ना कटाच्या आमटीला, तर तेलाचं प्रमाण तुम्ही इथे दुप्पट किंवा दीडपट जास्त घेऊ शकता. आता हे छान व्यवस्थित वाटण जे आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं. याला वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं, साधारण एक पाच मिनटं तरी. आता इथे एक मोठा चमचा मी गरम मसाला आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आता ह्याच्याने खूप तिखट होतं, पण जर तुमचं तुम्हाला तिखट हवं असेल अजून तर तुम्ही जास्त वाढवून पण घेऊ शकता. पण काय होतं, खूप जास्त जळजळीत झालं तर मग नंतर त्रास होऊ शकतो, म्हणून, अ, मीडियममध्ये स्पायसी मी बनवलेलं आहे, फार जास्त तिखट नाही बनवलेलं आहे. आता आपण जे पाणी बाजूला काढलं होतं डाळीचं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं हे, कारण की काय आता ते वाटण आणि पाणी एकजीव झालं पाहिजे हे. आता मी जे आपल्या मिक्सरच्या भांड्यातून आपण वाटण घातलं होतं त्यामध्ये अजून एक मिक्सरचं भांडं पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित हलवून घेतलं. आता पाणी किती घालायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला किती, अ, घट्ट हवं आहे, अ, आमटी किंवा किती पातळ हवी आहे त्याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला पाणी किती घालायचं आहे. आता हे फार घट्ट वाटलं म्हणून मी याच्यावरती एक भांडभर अजून पाणी घालून घेतलं आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि छान हलवून चांगली उकळी येऊ द्यायची एक पंधरा वीस मिनटं. मस्त अशी आमटी च रसरशीत तयार होते. हे बघा, उकळी आली आणि आमटी तयार झाली. आता तुम्हाला जर ह्याच्यावरून सुद्धा कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता गॅस बंद करून टाकायचा. याला तरी थो-, थोडीशी येते कारण की मी तेल कमी घातलेलं आहे, पण चव भन्नाट लागते. आता इथे चाळणी घ्यायची. आता आपण जे पुरण गार झालेलं आहे आपलं ते चाळून घ्यायचं. आता ज्या चाळणीत मी डाळ गाळ-, अ, गाळली होती ना त्याच चाळणीमध्ये मी पुरणही हे हाटून घेते. मी पण पहिल्यांदाच चाळणीतून असं पुरण हाटून घेते, नाहीतर मी दरवेळेला पुरण यंत्र वापरते.
पण बरेच जण म्हणले की चाळणीतून पुरण हाटलं की पटकन होतं आणि खरंच मला म्हणजे पटलं ते, खूप पटकन झालं आहे बघा, पटापट होतं आहे. नाही तर पुरण यंत्रात काय होतं, खूप जास्त वेळ लागतो आणि थोडं थोडं करून हाटत बसावं लागतं आणि गोलगोल ते यंत्र फिरवत बसावं लागतं. हे खूप सोपी पद्धत वाटली मला, आज पहिल्यांदाच मी पण केलं आणि खूप कमी असं वरती राहिलं बघा तुम्ही, थोडंसंच असं पुरण वरती राहिलं, नाही तर पुरण यंत्रामध्ये बरंच वाया जातं. तर मला आवडली ही चा चाळणी. आणि आता ह्याच्या मागचं जे आहे ते पुरण आपण काढून घ्यायचं. बघा किती सुंदर असं पुरण इथे तयार झालं आपलं आणि फार पटकन तयार झालं, म्हणजे अगदी पाच मिनिटात मी हे पुरण असं हाटून घेतलं. ह्याच्यातून पुरण मस्त असं व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. आमटीही इथे थंड झालेली आहे, तर खूप छान अशी त्याला तरी आलेली, तरी म्हणजे फार तरी आलेली नाही आहे, पण चव खूप मस्त आलेली आहे. पण खाताना पुन्हा गरम करूनच खा म्हणजे छान लागते. आता पुरणामध्ये आपल्याला एक चमचाभर वेलदोड्याची पूड आणि दोन चमचे तरी होतील एवढं जायफळ घालून घ्यायचं. वेल वेलदोड्याची पूड आणि जायफळ ह्याच्याने पोळीला अप्रतिम अशी चव येते, त्यामुळे दोन्ही गोष्टी घालून घ्यायच्या आणि छान सुवासही येतो. मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण जे कणिक मळून ठेवलं होतं ते कणिक उघडून घ्यायचं आणि पुन्हा एकदा एक पाच मिनटं छान मळून घ्यायचं. बघा कणिक एकदम परफेक्ट असं मळलं गेलेलं आहे, फार जास्त घट्टही नाही आहे आणि फार जास्त लूजही नाही आहे. अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचं. कणिक एकदा परफेक्ट मळलं गेलं ना की व्यवस्थित पोळी लाटता येते. आता आपण पोळी लाटून घेऊयात. एक लाटी घ्यायची आणि थोडीशी लाटून मग त्याच्यामध्ये पुरण घालून घ्यायचं. आता पुरण आता तुम्ही जर का पहिल्यांदाच पोळी बनवत असाल ना तर थोडं कमी घाला पुरण, कारण की काय समजा जर का फाटली वगैरे पोळी तर प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्ही एक दोन पोळ्या पहिल्या थोडं कमी पुरण घालून तुम्ही बनवा. आणि जर का तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर मग काही प्रश्नच नाही. आता वरचं थोडंसं पण कणिक काढून टाकून बाकीचं कणिक असंच दाबून घ्यायचं, कारण की काय आहे ते पुरण बाहेर येत नाही मग ते कणिक दाबून घेतलं की. आणि जिथे आपण गोळा करून घेतलेला आहे आणि ते कणिक काढून घेतलेलं आहे ना तिथूनच लाटायला सुरुवात करायची, दुसऱ्या बाजूने लाटायला सुरुवात नाही करायची. दुसरी बाजू पातळ असते ना त्यामुळे अशी व्यवस्थित अशी आणि एकदम हलक्या हाताने पोळी लाटायची. जोर दिलात ना तर मग पुरण बाहेर येईल, म्हणून असं एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पटकन पोळी लाटून होते. मग तव्यावरती याला वरून तेल लावायचं. काही ठिकाणी वरून तेल नाही लावत, पोळी अशीच भाजून घेतात आणि नंतर डायरेक्ट तुपाची धार त्या पोळीवरती सोडतात. म्हणजे माझ्या माहेरी अशी पद्धत आहे की तेल नाही लावत, त्या म्हणजे कसं म्हणतात की त्या पोळीला तेलाचा वास येतो आणि मग कोरडीच पोळी अशी भाजून घ्यायची आणि मग नंतर भरपूर तूप घालून ती पोळी खायची, अशी पद्धत माझ्या माहेरी आहे. पण इकडे मात्र तेल वरती लावलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी तेल असं वरतीच लावलं जातं, म्हणून मी हे तेल इथे वरच लावून घेते. पोळी खूप छान तयार होते, खूप स्मूथ अशी मऊ अशी पोळी तयार होते. एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीने पोळी करून बघा. आणि या प्रमाणात जर घेतलं ना तर तुमचं पुरणही बिघडणार नाही, कणिकही बिघडणार नाही आणि पोळीही तुम्हाला लाटायला व्यवस्थित लाटता येईल. बघा सुंदर अशी पोळी तयार झाली. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कटाची आमटी आणि ही puranpoli कशी वाटली ते. तुम्हाला जर का Recipe आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करा आणि मला सबस्क्राईबही करा. आणि प्लीज एक कमेंट आणि एक लाईक मात्र नक्की घ्या, म्हणजे मला पुढच्या रेसिपीज अजून चांगल्या पद्धतीने एक उत्साह मिळतो टाकायला की हां आपलेच क Recipe सगळ्यांना आवडत आहेत, कमेंट्स लोकं करत आहेत, त्यामुळे मग छान वाटतं आणि अजून चांगल्या चांगल्या रेसिपीज करून शेअर कराव्या असं वाटतात. मला पहिल्यापासून स्वयंपाकाची प्रचंड आवड आहे आणि मला खूप आवडतं स्वयंपाक करायला आणि असं म्हणजे हे तर मला खूप आवडता प्लॅटफॉर्म आहे हा यूट्यूबचा आणि ह्याच्यावरती मी Recipe शेअर करते आहे. माझी हॉबी आहे ही आणि मला माझी ही हॉबी या यूट्यूबमुळे जपता येते आहे. तर प्लीज तुम्ही मला एक कमेंट नक्की करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण माझ्या चॅनलला नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.